नमस्कार, आज आपण बनवणार आहोत श्रावण महिन्यातील उपवासाचे एक अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि टिकाऊ पदार्थ म्हणजे शेंगदाणा चिक्की. आणि ही चिक्की उपवासाच्या दिवशी झटपट तयार होणारी आणि साठवूनसुद्धा ठेवता येते आणि खास रेसिपी आहे गूळ आणि शेंगदाणे आणि साजूक तूप वापरून आपण बनवूया शेंगदाण्याची चिक्की. उपवासासाठी परिपूर्ण अशी पारंपरिक शेंगदाण्याची चिक्की आपण बनवूया. चला तर मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला जेवढी चिक्की बनवायची तेवढी शेंगदाणे घ्यायची. तर मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेली आहे आणि शेंगदाणे आपण छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे आणि खूप छान अशी चक्की ही तयार होणार आहे आणि एकदम प्रथिनयुक्त आणि चवदार पर्याय म्हणून आणि शरीराला सुद्धा ऊर्जा देणारी ही शेंगदाणा चिक्की आपण आज बनवणार आहे. तर शेंगदाणे छान अशी भाजून घेणार आहेत. मीडियम फ्लेमवर छान अशी आपण ही शेंगदाणे भाजून घेतली आहेत आणि आता ही आपण साईडला काढणार आहेत. शेंगदाणे छान अशी खरपूस भाजल्यानंतर आपण ही एका ताटामध्ये काढून घेणार आहेत आणि त्याची जी साल आहे ती सर्व आपण काढून घ्यायची आहेत आणि छान अशी हाताने शेंगदाणे चोळून आपण त्याची टरकलं जी आहे ती सर्व काढून घेणार आहेत. तर अशा प्रकारे शेंगदाणे चोळून त्याची टरकलं मी छान अशी काढून घेतली आहेत आणि आता आपण हे मिक्सरमध्ये याचा बारीकसा कूट करून घ्यायचा आहे आणि खूप सिंपल रेसिपी आहे आणि कोणालाही जमेल आणि खायलासुद्धा छान लागेल, पोटभरीसाठी सुद्धा छान असा हा शेंगदाण्याच्या चिक्कीचा उपाय आहे. तर अशा प्रकारे शेंगदाण्यांचा कूट मी केलेला आहे, बारीक शेंगदाण्यांचा कूट केला आहे. आणि आता एकीकडे लगेच कढई गरम करायला ठेवली आहे. तर आपण ही चिक्की जी बनवणार आहे ती गुळाची बनवणार आहे. गुळाच्या पाकाची ही चिक्की आपण बनवणार आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साखरेची सुद्धा बनवू शकता, पण गूळ जो आहे तो आयुर्वेदिक असतो, त्यामुळं मी गुळाची चिक्की बनवते. तर यामध्ये साजूक तूप घातले, एक चमचाभर आपण असं साजूक तूप घातले आणि वाटीभर असा गूळ घातला आहे. गूळ थोडासा असा मी किसून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर गूळ आपल्याला चांगला वितळून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलदोडा पावडर किंवा काजू, बदाम, पिस्ता काहीही घालू शकता. पण ही जी मी चिक्की बनवते ही आपण बारीक शेंगदाण्यांची कुटाची बनवतो आहे, त्यामुळे मी यामध्ये काहीही घालणार नाही आहे. फक्त गुळाचा तूप आणि शेंगदाण्यांचा कूट याचा वापर करणार आहेत आणि छान असं आपण हे गुळाचं पाक होऊन देणार आहेत.
आणि पाक जास्तसुद्धा होऊन द्यायचा नाही आहे, कारण जास्त जर झाला तर चिक्की कडक होते, त्यामुळं पाकसुद्धा जास्त होऊन देणार. आणि आपण पाक चेक करून बघणार आहेत आणि मगच आपण त्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट वापरणार आहे, कारण जास्त जर पाक झाला तर चिक्की जी आहे ती कडक होते, जास्त कडक होते. आपल्याला अशी छान अशी मऊसूत करायची आहे. तर आपला असा पाक बघू शकता तुम्ही, संपूर्ण गूळ जो आहे तो विरघळलेला आहे. आणि मी असा चमच्यावर चेक करून बघते आहे की पाक जो आहे तो तयार झाला आहे की नाही. तर आता आपण असा पाण्यात टाकून बघणार आहेत आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचं छान अशी गोळी तयार होते. याचा अर्थ पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आपण जास्त ठेवणार नाही आहे, तर लगेचच आपण पटकन असा कूट टाकून घेणार आहेत आणि सर्व असं मिक्स करून घेणार आहेत. पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मी कमी गॅसवरच असं पटपट मिक्स करून घेते, नाहीतर मग ते शेंगदाणे जळले जातील म्हणून मी कमी करून घेतले. आणि जास्त बारीक पेस्ट पावडर करायची नाही आहे, शेंगदाण्यांचे जे दळताना जास्त बारीक करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही हे शेंगदाणे दळून घ्यायचे आहेत. बघू शकता मी तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे. आणि असे आपण हे मिक्स करून घेणार आहेत आणि गूळ पूर्ण कुठाला लागेल, पाक जो केलेला आहे तो कुठाला लागूस तर आपण छान असं मिक्स करून घेणार आहेत. आणि एकीकडे मी बटर पेपर लगेचच टाकलेला आहे, तर बटर पेपरवर लगेचच आपण ते टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटालासुद्धा तूप लावून ठेवू शकता. आणि अशा प्रकारे हा तयार झालेला आहे. आणि लगेचच आपण ही चक्कीचं जे आहे ते बटर पेपरवर टाकून घेणार आहेत. आणि उलटण्याने जरी केलं तरी चालेल किंवा लाटण्याने किंवा हाताने सुद्धा करता येतं, पण हाताने करायला खूप गरम असतं, त्यामुळं आपण अशाच प्रकारे करणार आहेत. आणि छान अशी थापून घ्यायची आहेत. गरम असतानाच आपण हे मिश्रण थापून घेणार आहेत. आणि मी अशी बटर पेपरने त्याची साईज करते. तुम्हाला हवं तशा शेपमध्ये तुम्ही करू शकता. आणि असे पातळसर आपण थापून घ्यायची आहेत, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, अशी छान अशी करून घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही किती छान अशा ह्या वड्या तयार होणार आहेत. तर मी यावर थोडंसं लाटणं फिरून घेणार आहेत. पातळसर होण्यासाठी आपण यावर लाटणं फिरून घेतलेलं आहे.
आणि हातानेच अशा छान असे मी करून घेतले, बघू शकता तुम्ही. थंड होण्याआधी सुरीने चौकोनी किंवा हवे तसे तुकडे तुम्ही करू शकता. आणि आपण छान असे सुरीने कापून घेणार आहेत. मी चौकोनी शेपमध्ये छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहेत, म्हणजे असे काप करून घेणार आहेत. आणि तुम्हाला हवं तसं तुम्ही याचा शेप करू शकता. आणि छान अशी लगेचच अशी खालूनसुद्धा सुटली जाते. छान अशी वडी ही तयार झाली आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि खूप छान तयार होते. आणि फक्त 3 साहित्यातच आपण तयार केली हे सुद्धा तुम्ही बघितलेलेच आहे. तर अशा चौकोनी शेपमध्ये आपण या अशा कापून घेतल्या आहेत आणि बघू शकता किती छान अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवते काढून कशा झाल्या आहेत. आणि आपण अशा ह्या एका डिशमध्ये छान अशा काढून घेणार आहेत. तर आज आपण ही श्रावण महिन्यातील सोमवारासाठी आपण उपवासासाठी खास अशी ही पौष्टिक आणि प्रथिनयुक्त अशी ही रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर JK kitchen रेसिपीला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि ही चक्की थंड झाल्यानंतर आपण डब्यातसुद्धा साठवून ठेवून हवाबंद दिवस डब्यात 7 ते 8 दिवस नक्कीच टिकते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवल्यानंतर ती कशी झाली हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितला याबद्दल धन्यवाद.